नमस्कार मंडळी, आज आपण लहान मुलांचे आवडते मुरमुऱ्याचे लाडू करणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात. हे लाडू करताना साहित्य आणि वेळ दोन्हीही फार कमी लागतात. अगदी झटपट हे लाडू तयार होतात. तर मुरमुऱ्याच्या लाडूसाठीचं अगदी योग्य असं प्रमाण या व्हिडिओत दिलेलं आहे आणि व्हिडिओ देखील खूप छोटासा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि त्यात आपण सुरुवातीला मुरमुरे भाजून घेणार आहोत. तर इथे मी मुरमुरे 3 वाटी घेतलेले आहे. कुठल्याही एका वाटीचा आपल्याला माप घ्यायचं आहे. तर 3 वाटी मुरमुऱ्यांसाठी इथे आपण 1 वाटी गुळाचा वापर करणार आहोत. प्रमाण अगदी साधं सोपं आहे आणि परफेक्ट गोड असे हे लाडू तयार होतात. तर कुरमुरे भाजून घेतल्याने काय होतं ना की छान लाडू असे खमंग खुसखुशीत तयार होतात. तर इथे कुरमुरे अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे ते हाताला गरम लागले ना आणि बघा अगदी हातात घेतल्यावर छान त्याचा असा चुरा होतोय बारीकसा, म्हणजे कुरमुरे अगदी छान खमंग भाजून झालेले आहेत. आता आपण त्याच कढईमध्ये अगदी अर्ध्या चमच्यालाही कमी असं तूप घालून घेणार आहोत. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी देखील चालणार आहे. आणि यात आता आपण 1 वाटी गूळ घालून घेणार आहोत. तर 3 वाटी कुरमुऱ्यांसाठी 1 वाटी गूळ हे अगदी लक्षात राहील असं सोपं प्रमाण आहे आणि परफेक्ट गोडाचं प्रमाण आहे. आता गूळ घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे, ती कुठेही वाढवायची नाही आहे. आणि गूळ आपल्याला छान वितळून घ्यायचा आहे. यात आपण पाण्याचा वापर वगैरे काहीच करणार नाही आहोत. तर गूळ सतत हलवत राहून तो छान वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळायला हलकासा वेळ लागला तरी चालेल, पण गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे, नाहीतर मग गूळ लगेच करपू शकतो. तर आपल्याला बघा सतत हलवत छान असा गूळ वितळून घ्यायचा आहे आणि एकदा का वितळायला सुरुवात झाली ना की लगेच पटकन तो वितळतो. लाडूसाठी पाक करताना तो कितपत शिजला पाहिजे हे देखील आपण चेक करणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता गूळ छानसा वितळलेला आहे आणि वितळला वितळला लगेच आपण त्याला चेक करणार नाही आहोत. तर तो कधी चेक करायचा हे देखील मी तुम्हाला सांगते. आणि पाकाचं असं परफेक्ट तयार होण्याचं मी तुम्हाला वेळ सांगत नाही आहे, कारण तुम्ही किती प्रमाणात लाडू करतात यावरती अवलंबून आहे. आता बघा पाकाला हलका हलका फेस यायला लागलेला आहे. जोवर फेस येत नाही तोवर आपण पाक चेक करण्याची घाई करायची नाही. बघा हलकासा फेस येतोय आणि आता आपण त्याला चेक करून बघणार आहोत. तर त्यासाठी मी एका लहान वाटीत पाणी घेतलेलं आहे आता आपण या पाण्यामध्ये पाकाचे काही थेंब घालून बघूयात. आणि बघा, गुळाने त्याचा रंग पाण्यात सोडलेला नाही आहे, म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट झालेला आहे. आणि बघा, बोटांनी छान त्या पाकाची अशी गोळी तयार होते. अगदीच टणक असा म्हणजे कडक पाक तयार झालेला नाही, म्हणजे अगदी टणक अशी गोळी तयार झालेली नाही आहे, अगदी छान मऊसूत अशी गोळी तयार झाली आहे, म्हणजे पाक परफेक्ट तयार आहे. लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि नंतर मग त्यात मुरमुरे घालून घ्यायचे आहेत. मुरमुरे घालण्या अगोदर गॅस बंद झालेला आहे याची नक्कीच खात्री करून घ्या. जर गॅस चालू राहिला तर मग पाक आणखीन कडक होईल आणि मग लाडू खूप कडक होतील. तर आता मुरमुरे घातल्या घातल्या आपण छान ते मिक्स करून घ्यायचे. अगदी सगळ्या मुरमुऱ्यांना गुळाचा पाक हा सारखा लागला गेला पाहिजे या पद्धतीने आपण ते मिक्स करून घेणार आहोत. मुरमुरे आणि गुळाचा पाक हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि आता गरम गरम असतानाच आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर बघा, अगदी 1-2 मिनिटात छान ते मिक्स होऊन जातं, खूप जास्त वेळ लागत नाही. तर आता हे मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे आणि आता आपण हे मिश्रण गरम असतानाच याचे लाडू वळून घेणार आहोत, कारण हे मिश्रण जर थंड झालं ना की लाडू वळायला थोडेसे कठीण जातात, त्यामुळे गरम गरमच आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर आता आपण याचे लाडू वळायला घेऊयात, पण त्याआधी मी एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे, कारण सगळं मिश्रण गरम आहे ना, तर हाताला हलकंसं पाणी लावायचं आहे. हात अगदीच ओलेचिंब करायचे नाही, तर अगदी हलकेसे हात ओलवून घ्यायचे आहेत. आता बघा, अगदी हलक्या हाताने पटापट आपण याचे लाडू वळायचे आणि पाणी लावल्यामुळे ना फार चटका वगैरे काही लागत नाही. बघा, अगदी मस्त गोल गरगरीत असे लाडू तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला अजून एक लाडू हा वळून दाखवते आणि अगदी हलक्या हाताने हे लाडू वळायचे आहेत आणि छान अगदी पटपट हे लाडू वळले जातात. करायला अगदी सोपे आहेत, प्रमाणही सहज लक्षात राहील असंच आहे, साहित्यही अगदी दोनच आहेत, त्यामुळे नक्कीच हे लाडू करून बघा. घरात लहान मुलं असतील ना तर अगदी आवडीने ते हे लाडू खातील आणि शिवाय यात गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे लाडू पौष्टिक तर आहेतच. तर अशाच प्रकारे इथे मी सगळे लाडू वळून तयार करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असे गोल गरगरीत कुरकुरीत असे मुरमुऱ्याचे लाडू तयार झाले आहेत आणि घेतलेल्या मापाप्रमाणे बरोबर 11 मध्यम आकाराचे लाडू तयार झालेले आहेत. बघा, मस्त दिसतात ना गोल गरगरीत आणि खायलाही अगदी भारी लागतात. तर नक्कीच तुम्ही सांगितलेल्या प्रमाणात मुरमुऱ्याचे लाडू करून बघा, कसे झाले हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्या बाजूचं असलेलं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.